नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आजपासून काही जिल्ह्यातील काही मुख्य जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे आणि त्याचबरोबर नुकसान भरपाईचे पैसे भेटणार आहे किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये ते येणार आहे. तसं तर मागील की काळातच हे पैसे बऱ्याच काही विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आले, परंतु आता पीक विम्याचं जर कधी जाणून घ्यायचं म्हटलं तर काही शेतकऱ्यांना व्यक्तिगत क्लेम ज्यांनी केले होते त्यांना ते पैसे भेटणार आहे आणि काही जिल्ह्यातील शेतकरी असे की त्यांना सरसकट तो पीक विमा तिथे मंजूर झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना सरसकट त्याची रक्कम तिथे भेटणार आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक माहिती म्हणून किंवा एक डिस्क्लेमर म्हणून तुम्हाला सांगू शकतो की बरेच काही शेतकरी बांधव आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचार केला तर पन्नास टक्क्यांहून अधिक शेतकरी गलत कमेंट्स तिथे करतात आणि ते गलत कमेंट करणारे शेतकरी मला माहिती आहे कोण आहेत, मी ते सांगणार नाही. परंतु जेवढे पण आपल्या व्हिडिओमध्ये गलत कमेंट्स करत असतात की तुम्ही चुकीची खोटी माहिती देतात आणि असं शेतकऱ्यांना भ्रमित करतात, असं करतात, तर त्यांना सांगू शकतो की आपण व्हिडिओ त्याच शेतकऱ्यांसाठी बनवत असतो ज्यांना माहितीची खरोखर गरज आहे आणि त्याच शेतकऱ्यांनी ही व्हिडिओतील माहिती बघावी, म्हणजेच की ज्यांना खरोखर गरज आहे. आता मी एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक एक्झॅक्ट पोल देखील टाकला होता किंवा एक पोल देखील टाकला होता की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना म्हणजे तुम्हाला तुमचा खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा तिथे भेटला होता, तर तिथे जवळपास सत्तर टक्क्यांहून अधिक शेतकऱ्यांनी नाही भेटला असं तिथे टाकले आणि वीस ते पंचवीस टक्के शेतकरी बांधवांनी भेटला असं म्हणून त्यांनी तिथे त्यांचं सर्व काही उत्तर तिथे सबमिट केलेलं आहे शेतकरी बांधवांनो. तरी देखील मी तुम्हाला सांगू शकतो की आपण व्हिडिओ फक्त त्याच शेतकरी बांधवांसाठी बनवत असतो, कारण की व्हिडिओ बनवायला तुम्हाला तर माहिती खूप वेळ लागतो, रिसर्च करायला, सर्व काही बघायला पाहायला खूप त्याला मेहनत घ्यावी लागते, तरच हा व्हिडिओ इथं बनवून येतोय. म्हणजेच की उठलं की मी तुमच्यासमोर एक कॅमेरासमोर बोलून तुमच्यासमोर आणत नाही असं काहीच नाही. तर व्हिडिओ त्यांनीच बघावा ज्यांना खरोखर माहितीची गरज आहे आणि आपण हा व्हिडिओ देखील त्याच शेतकऱ्यांसाठी बनवत असतो ज्यांना माहितीची खरोखर गरज असते. हां, थोडे काही पैसे याच्यातून भेटतात, परंतु एवढे पण पैसे भेटत नाही की चुकीची माहिती टाकून मला खूप त्याच्यातून मी अमीर किंवा श्रीमंत होऊ लागलो. काहीतरी शेतकरी असे या शेतकरी म्हणाला म्हणता जाणार नाही त्यांना, काही लोक असे की ते मुद्दा म्हणून आमची मजा उडवत किंवा गलत कमेंट करायला त्यांना त्याच्यात मजा वाटते, आम्हाला शिवीगाळ कमेंट बॉक्समध्ये करायला. तर त्यांना हात जोडून कृपया विनंती आहे की जर कधी तुम्हाला व्हिडिओ नसं बघायचा असेल तर व्हिडिओ तुम्ही बघू नका, परंतु कमीत कमी चुकीच्या कमेंट तिथे करू नका, कारण की तुमच्या एका चुकीच्या कमेंटमुळे आमच्या हजार व्ह्युअरवरती त्याचा म्हणजेच की चुकीचा इफेक्ट तिथे पडतो आणि ते देखील त्याच कमेंट करतात. तर मित्रांनो हे एक डिस्क्लेमर होतं म्हणून सांगू लागलो आहे की ज्यांना व्हिडिओची माहिती आहे खरंच आवडत असेल किंवा त्यांना गरज असेल तरच व्हिडिओ बघा, नसता बघू नका. तर मित्रांनो आपला विषय टॉपिक काय की पीक विम्या संदर्भात, तर आजपासून म्हणजेच की आज आहे मकर संक्रांत, तर सर्वतः सर्व शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं एक त्याचं वाक्प्रचार आहे. तर मित्रांनो नक्कीच सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला सांगू शकतो की आजपासून काही जिल्ह्यातील काही प्रमुख मुख्य जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे की जे मागील काळात तो पीक विमा मंजूर झालेला आहे त्याचे पैसे येण्यास त्यांना सुरुवात होणार आहे. किती पैसे ते कोणते जिल्हे आणि व्यक्तिगत क्लेमचे कोणत्या जिल्ह्यातील म्हणजे व्यक्तिगत क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केले होते त्यांना देखील त्याचे पैसे भेटणार आहे. म्हणजे दोन पद्धतीने ते हा हे पैसे आता तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपले व्यक्तिगत क्लेम केले होते त्यांना भेटणार आहे आणि काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट याचे भेटणार आहे. आणि तुम्हाला का मा-, एक माहिती सांगू शकतो की आताच मागील आठ ते दहा दिवसापूर्वी एक शासन निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये नुकसान भरपाईसाठी काही रक्कम काही निधी तिथे मंजूर करण्यात आला होता. तर तो जवळपास तुम्हाला सांगू शकतो की पाचशे चौतीस कोटी रुपयाचा निधी आता तो देखील वाटप त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेला आहे. आता कोणते जिल्हे तर तुम्हाला नुकसान भरपाई संदर्भात एक अपडेट सांगतो. त्याच्यानंतर पीक विम्याचा आपण जिल्हा नाही थोडक्यात माहिती बघूया कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट भेटणार आहे आणि व्यक्तिगत क्लेमचे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. पीक विम्याचं हे अपडेट हे दोन हजार चोवीसच्या संदर्भात आहे. शेतकरी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या ज्या शेतकऱ्यांना अद्याप एक रुपया भेटला नाही त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आणि रब्बीचं देखील थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न शेवटला करणारच आहोत, परंतु नुकसान भरपाईचं आता सांगू शकतो कारण की नुकसान भरपाईसाठी पण एक अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे की जवळपास पाच लाख पन्नास हजारहून अधिक शेतकऱ्यांना, साडेपाच लाखहून अधिक शेतकऱ्यांना आता पाच लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनो, आज आहे मकर संक्रांत किंवा मकर संक्रांत झाल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसांना देखील हे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये ते भेटू शकते. तर ते कोणते कोणते जिल्हे म्हणायचं तर शेतकऱ्यांचं जिल्हानिहाय अपडेट काहीच नाही, सर्वथा शासनाकडून असे की जिल्हानिहाय यादी प्रस्तुत तिथे करण्यात नाही आलेली. तरी देखील तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकरी बांधवांचे म्हणजेच की नुकसान भरपाईसाठी ज्यांनी अर्ज केलेला होता किंवा ज्या काळात जसं की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या दोन हजार चोवीसच्या या कालखंडामध्ये मागील काही काळात दोन ते तीन महिन्यापूर्वी अतिवृष्टी अवळी अवकाळी पावसामुळे बऱ्याच काही शेतीमालाचे शेतकऱ्यांचे नुकसान तिथे झाले होते. काहींचे कपाशी पिकाचे, सोयाबीन पिकाचे आणि मका पिकाचे इतर काही कडधान्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांनी आपले सर्वे किंवा पंचनामे जिल्हा म्हणजे आप तुमच्या जिल्ह्याच्या किंवा तुमच्या तालुक्याच्या प्रतिनिधीकडून केले होते, जसं की तालुका कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून किंवा तुमच्या तलाठ्याच्या माध्यमातून आणि तुम्ही तो सर्वे नोंदवला होता, अशा त्या सर्व शेतकऱ्यांना ह्या नुकसान भरपाईची रक्कम तिथे भेटणार आहे. आता ते हेक्टरी किती आहे शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो, हेक्टरी जास्त काही मदत नाही, सहा हजार रुपयापासून तर बारा हजार रुपयापर्यंत आहे. याच्यामध्ये बागायती शेतकऱ्यांसाठी अलग आहे आणि कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी अलग आहे. ज्यांचं समज कोरडवाहू क्षेत्र असं आहे तर त्यांना सहा ते आठ हजार रुपये आणि ज्यांचं बागायती क्षेत्र आहे त्यांना आठ ते बारा हजार सॉरी म्हणजे दहा ते बारा हजार रुपये ते प्रति हेक्टरी तिथे मदत भेटणार आहे. म्हणजेच की खरोखर जर कधी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान तिथे झाले असेल तर त्यांना तिथे काही परवडत नाही, परंतु नसल्यापेक्षा बरे बरेच की शेतकरी बांधव असं देखील म्हणतात की जे काही ते आले, कारण की त्यांचे एक हेक्टर जमीन असेल तर त्यांना सहा हजार रुपये तिथे भेटेल किंवा ज्यांचे दोन हेक्टर असेल तर त्यांना बारा हजार रुपये तिथे भेटेल किंवा ज्यांचं बागायती क्षेत्र असेल तर त्यांना थोडी जास्त पण तिथे भेटेल, अठरा ते वीस हजार रुपयापर्यंत हेक्टरी मदत ते तिथे आता त्यांची भेटणार आहे शेतकऱ्यांना. तर हे नुकसान भरपाई संदर्भात अपडेट होतं. हे अपडेट शेतकरी बांधवांनो कोणीच म्हणजेच की असं सांगत नाही जे की तुम्हाला मी सांगू लागलो. बऱ्याच काही यूट्यूब चॅनल्सने ऑलरेडी याच्यावरती व्हिडिओ बनवले, परंतु हेक्टरी किती मदत ही काहीच सांगितलं नाही. तर तुम्हाला हेक्टरी मदत देखील आपण इथे सांगितली शेतकऱ्यांना आणि अचूक माहिती सांगण्याचाच प्रयत्न आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना करतो. परंतु काही लोक असे असतात की ते विनाकारण चुकीच्या कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये करत असतात. तर मित्रांनो, आता पीक विमा संदर्भात माहिती जाणून घ्या. आता कोणत्या शेतकऱ्यांना कोणता म्हणजे कसा पीक विमा भेटणार आहे, तुम्हाला सांगू शकतो की पीक विमा हा दोन म्हणजेच की दोन टप्प्यात किंवा दोन याच्यात डिवाइड झालेला आहे. ज्या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे की सरसकट तो पीक विमा तिथे भेटणार आहे. सरसकट म्हणजे की सर्व शेतकऱ्यांना आणि म्हणजे सर्व याच्यासाठी सरसकट त्याचा अर्थ असा असतो. आणि काही जिल्ह्यातील फक्त व्यक्ती क्लेम म्हणजे ज्यांनी क्लेम केलं होतं त्यांनाच तो पीक विमा भेटणार आहे. जर की तुम्ही क्लेम केला असेल तर त्यांनाच तो पीक विमा भेटणार आहे. आणि सरसकट म्हणजे संपूर्ण ज्यांनी क्लेम केला असेल नसेल त्यांना सर्वांना तो पीक विमा तिथे भेटणार आहे. आता सर्वतः आपण व्यक्ती क्लेम सॉरी मित्रांनो सरसकट कोणत्याही जिल्हे आहे तर त्यांच्या संदर्भात अपडेट जाणून घेऊया. तर आता सध्या पुरतं आपल्याकडे एक माहितीपूर्ण व्यक्ती म्हणजे सरसकट याच्या संदर्भात पण आहे आणि व्यक्तिक संदर्भात पण आहे आणि किती हेक्टरी म्हणजेच की का किती स्वरूपात तो पीक विमा तुम्हाला कोणत्या पिकासाठी किती स्वरूपात भेटणार हे देखील आपण शेतकरी म्हणून ह्या लिस्टमध्ये जी लिस्ट आपल्याकडे सध्याच्या स्थितीला आहे, जे अपडेट आहे त्याच्यामध्ये आठ ते दहा जिल्ह्यांसाठी किंवा सात ते आठ जिल्ह्यांसाठी सरसकटमध्ये इथं त्यांचं नाव आहे.
जाणून घेऊया.
त्याच्यामध्ये कोणते कोणते सरसकटमध्ये जिल्हे त्याच्या संदर्भात आपण जाणून घ्या. त्याच्यामध्ये नंबर एकचा जिल्हा शेतकरी म्हणून धाराशिव, धाराशिव जिल्ह्याचं पण याच्यात सरसकटच्या यादीमध्ये नाव आहे, म्हणजेच की सरसकट त्या शेतकऱ्यांना तिथे पीक विमा भेटणार आहे. जर की तुम्ही क्लेम केला असेल नसेल तर सर्वतः त्यांना तिथे भेटणार आहे. नंबर दोनला अकोला आहे शेतकरी म्हणून, त्याचबरोबर गोंदिया आहे, त्याचबरोबर चंद्रपूर आहे. चंद्रपूर जिल्ह्यात देखील सरसकटसाठी इथे नाव त्याचं पात्र झालेलं आहे शेतकरी म्हणून. माझ्या माहितीस तो माझ्याकडे जी माहिती आहे त्याच्या माध्यमातून. त्याचबरोबर जालना जिल्ह्याचं, आमच्या जालना जिल्ह्याचं देखील नाव याच्यामध्ये सरसकटमध्ये आलेलं आहे. याच्यात सरसकटमध्ये नव्हतं, परंतु काही आंदोलन काही मागील की काळात जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आले होते, तर जालना जिल्ह्याचं देखील याच्यात सरसकटमध्ये नाव आलेलं आहे शेतकरी म्हणून. त्याचबरोबर नंदुरबार आहे ना आणि नांदेड आहे आणि त्याचबरोबर शेतकरी म्हणून नाशिक आणि परभणी, त्याचबरोबर शेतकरी म्हणून सांगलीचा सांगली आणि यवतमाळ या काही मुख्य जिल्ह्यांसाठी शेतकरी म्हणून सरसकटच्या यादीत यांचं नाव आलेलं आहे. आता याच्यामध्ये मुख्य काही जिल्ह्यांसाठी तुम्हाला सांगू शकतो की जसं की परभणी, नांदेड, त्याचबरोबर लातूर, लातूर जिल्हा पण सरसकटमध्ये आहे, लातूर, त्याचबरोबर परभणी, या धाराशिव या काही जिल्ह्यांची ऐंशी टक्क्याचे वरील नुकसान भरपाईची नोंद जे की पीक विमा कंपन्यांकडे गेले तर त्यांना चांगल्या प्रमाणात तो पीक विमा तिथे भेटणार आहे. कापूस, सोयाबीन आणि इत्यादी काही पिकांसाठी, म्हणजेच की मुख्यतः कापूस आणि सोयाबीन या पिकांसाठी तर खूप जास्त प्रमाणात चांगल्या प्रमाणात त्यांना तो पीक विमा तिथे भेटणार आहे. आणि आता बाकीचा विचार केला जसे की आता सॉरी मित्रांनो, अमरावती असो, त्याचबरोबर अहिल्यानगर असो, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असो, त्याचबरोबर गोंदिया असो, जळगाव असो, त्याचबरोबर ठाणे, या बाकीचे जेवढे पण जिल्हे शेतकरी म्हणून म्हणजे प्रत्येक राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौतीस जिल्हे, तर यांच्यासाठी ज्यां ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम तिथे दाखल केले होते म्हणजेच की क्रॉप इन्शुरन्स या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून बहात्तर तासाच्या आत नुकसान भरपाई म्हणजेच तुमचं नुकसान झालेल्याची नोंद क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तिथे नोंद केली होती, तर त्या शेतकरी बांधवांना जे की शेतकऱ्यांना हा पीक विमा इथे भेटणार आहे. म्हणजे की व्यक्ती क्लेम म्हणजे इतर काही जिल्ह्यातील व्यक्ती क्लेमसाठी आणि जे जिल्हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले त्यांना सरसकटच्या स्वरूपात हा पीक विमा आता इथे भेटणार आहे. आता हा पीक विम्याची रक्कम तुम्हाला शेतकरी बांधवांना वीस जानेवारीपर्यंत किंवा जानेवारीच्या एंडिंगपर्यंत कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये हे येऊन जाईल. आता धाराशिव जिल्ह्यासाठी मुख्यतः पीक विमा इथं मंजूर झालं आहे. धाराशिव जिल्ह्याचा अपडेट देखील मागील काळात बऱ्याच काही चॅनल्सच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, हेच महत्त्वाचं असं अपडेट जे की पीक विम्या संदर्भातील आणि नुकसान भरपाई संदर्भातील होतं. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली, तुमचे काय प्रश्न आहेत ते कमेंट करून मात्र नक्की विचारा आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण एक लाईक मित्रांनो जाता जाता नक्कीच करून द्या. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.